वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या त्रेसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त वीरतपस्वी आत्मज्योत आणि रथोत्सव यात्रा मोठ्या भक्तिभावानं काढण्यात आली.
बुधवारी पहाटे साडेपाच वाजता बृहन्मठाध्यक्ष धर्मरत्न डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी आपल्या शिरावर वीरतपस्वी आत्मज्योत धारण करून होटगीकडं मार्गस्थ झाले. यावेळी भाविकांनी श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महाराज की जय, योगी राजेंद्र शिवाचार्य महाराज की जय या घोषणा देत यात्रीत आत्मज्योत आपल्या शिरावर घेतली. मिरवणुकीत सर्वात पुढं ट्रॅक्टरवर वीरतपस्वीजींची प्रतिमा, कलबुर्गी जिल्ह्यातील अंचेसूर येथील धनगरी ढोल, मादन हिप्परगा येथील हलगी आणि सनई, जाधव बँड, सरसंबा येथील वीरतपस्वी बँजो, विविध गावचे पुरवंत, वीरतपस्वीजींची पालखी, संस्थेच्या विविध शाखांमधील विद्यार्थ्यांचं पथक, बैलजोडी आणि रथ या वाद्यवृंदासह ही मिरवणूक मल्लिकार्जुन मंदिर बाळीवेस, चाटीगल्ली, शिवानुभव मंगल कार्यालय, मधला मारुती, विजापूरवेस, पंचकट्टा, गुरुभेट, सात रस्ता, गांधीनगर, होटगी नाका, मजरेवाडी या पारंपरिक मार्गानं आणि शिस्तबद्ध रीतीनं होटगी इथं पोहोचल्यानंतर ग्रामस्थांनी ज्योतीचं स्वागत करून गावातून भव्य मिरवणूक काढली. होटगी मठात आत्मज्योतीचं आगमन झाल्यानंतर महामंगलारती होऊन वीरतपस्वी आत्मज्योत पदयात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी शिवाचार्यांच्या उपस्थितीत धर्मसभा झाली. सायंकाळी रथोत्सव कार्यक्रम पार पडला. या मिरवणुकीत एस व्ही सी एस डीएडच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कन्नड गीतावरील कलश नृत्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. श्रावणी दर्गो पाटील आणि कुताटे यांनी रांगोळीच्या सुंदर पायघड्या घातल्या. दासोह स्वामी भक्तांना गंध लावत होते. मार्गावर भक्तांनी आत्मज्योतीची आरती करून दर्शन घेतलं. गुरुभेट इथं पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी आत्मज्योतीचं दर्शन घेऊन ती शिरावर घेतली. या आत्मज्योत रथयात्रेविषयी अधिक माहिती शिक्षण संस्थेचे सचिव एस जी स्वामी आणि संचालक तथा नगरसेवक शिवानंद पाटील यांनी दिली.
हे सत्य आहे, कारण लोकांच्या मनामध्ये एक श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेपोटी दृढ श्रद्धा असल्यामुळं आणि त्या श्रद्धेमुळं भक्तगणांचं निश्चितच कल्याण झालंय. कारण आलेले जे सद्भक्त आहेत ते अतिशय तपोरत्न योगीराजन महास्वामीजी आणि वीर तपस्वी चन्नवीर शिवाजी भाव त्यांच्याविषयी जी अगाध श्रद्धा आहे, त्या श्रद्धेपोटी त्यांना जे काय अनुभव आले ते अनुभव आपल्या आमच्या मठाच्या माध्यमातून आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतायत. आणि या ज्योतीमुळं बऱ्याच लोकांचं कल्याण झालं आणि आपण सर्वजण ज्योतीच्या या महोत्सवामध्ये सह-, सहभागी व्हावं. आपल्या मनात जे काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर आहेत ते निश्चितच नष्ट होतील यात संदेह नाही.
पहाटे साडेपाच वाजता होटगी मठातून प्रयाण झाली. आता साडेसात आठ दरम्यान गुरुबेट येथे प्रस्थान झालेले आहे. या ठिकाणी पालकमंत्री महोदयांच्या हस्ते आज महाराजांच्या हस्ते त्यांचं पूजन झालं. त्याचप्रमाणे साडेबारा परत आसरा हत्तूर वस्ती त्या मार्गी साखर कारखाना, साखर कारखाना मार्गी होटगीमध्ये बारा एक वाजेपर्यंत प्रयाण होणार आहे आणि गावामध्ये सवाद्य मिरवणुकी मिरवणुकीने त्या ज्योतचं स्वागत होईल. आणि सोलापुरातून किमान वीस ते पंचवीस हजार लोक आज पायी प्रवास चालत आहे.
या पदयात्रेत जिंतूरचे अमृतेश्वर, चिटगुप्प्याचे गुरुलिंग शिवाचार्य, वडांगळीचे पंडिताराध्य शिवाचार्य, सुलतानपूरचे शंभू सोमनाथ शिवाचार्य, म्हैसाळचे शिवयोगी शिवाचार्य, लोहाऱ्याचे सिद्धेश्वर शिवाचार्य, मंद्रुपचे रेणुक शिवाचार्य, नागणसूरचे श्रीकंठ शिवाचार्य, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, नगरसेवक नागेश भोगडे, शिवानंद पाटील, डॉक्टर किरण देशमुख, केदारनाथ उंबरजे, बसवेश्वर इटकळे, बसवराज शास्त्री हिरेमठ, सिद्धारूढ निंबाळे, सिद्धाराम चाकोते, सचिन कुलकर्णी, चन्नवीर दुलंगे, शिवानंद कोनापुरे, संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी, संचालक शशिकांत रामपुरे, विजयकुमार सक्करशेट्टी, डॉक्टर राजेंद्र घुली, संस्थेचे सर्व कर्मचारी आणि भक्तगण बहुसंख्येनं उपस्थित होते. होटगी इथं सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती.